अहो, हे बघाय बाहेरच्या देशात कशाला जायला पाहिजे? मी इथं बघितलंय आपल्या कोकणात. ह्यो व्हिडिओ फक्त हॉलिवूड वाल्यासनी शेअर करू नका, नाहीतर तोंड घेऊन येतील लगेच शूटिंग कराय. सकाळी सहा वाजता आमची बोट निघणार होती, मी वेळेत आलो. खरं यो मधला गडी अचानक पाहुणं सोडाय गेल्यामुळे वेळ झाला. कॅप्टन ओंकार म्हणले, निघायचं का? आम्ही म्हणलो, चला की मग. प्रवास दोन तासाचा होणार होता. पुढं काय काय बघायला मिळणार, काय काय अनुभवायला मिळणार हे विचार करूनच अंगावर असा बाबळीसारखा टोकदार काटा आलता. जसं आत जाईल तसं चारी बाजूला फक्त पाणी. पाण्यात आम्ही पाच सहा जण आणि आमच्या अंगात बी लय पाणी. हरकून टुम. दूर से देखा तो पानी पे बनपाव था, जवळ जाके देखा तो ज्या आयला ब्रिटिशांनी बांधलेला लाईट हाऊस था. वा वा वा, काय ते एक एक नजार! डोळं खुश हुआ. अय, मी पण खुश हुआ. तू कोण? मी आत्मा. होय काय? ही बघ म्हाताऱ्याची चूळ. तुम्ही कोकणात आला की ह्यो प्रवास करायला अजिबात विसरू नका. ह्यो प्रवास एकदा केला की महिना महिनाभर एनर्जी टिकून राहते, फुल मेडिटेशन. हे बघा, पोर्तुगीजांनी बांधलेलं लाईट हाऊस. या दोन दगडामधनं जाताना तर एवढं भारी वाटतंय बघा, चेहऱ्यावर माझ्या दिसत असेल तुम्हाला. तुम्ही मला विचारलं कसं वाटलं तर मी एकच सांगणार, अद्भुत, विलक्षण, चमत्कारिक, अजब, अभूतपूर्व. हा, आणि तुमचं नशीब जर चांगलं असेल तर जाता जाता आपल्याला डॉल्फिन पण दिसतात बरं का, डुबुक डुबुक असं. तुम्हाला इकडे यायचं असेल तर ही इमेज देतोय, स्क्रीनशॉट काढून घ्या, यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला मस्त फिरवून आणतील. माझं नाव सांगा, काय काय किरकोळ डिस्काउंट दिला तर दिला.